त्या बसवाल्याने मध्येच बस घुसवली राईटला.
पंचायत पोलीस घेईल आहे का? हळू नाही चालत काय काय थांबव.
₹50 one plate.
पागल बिगल झालेस का?
अरे पूजा, लोणावळ्यामध्ये आपण रस्त्याच्या मधोमध, हायवेच्या मधोमध थांबलोय आणि थोडीशी थंडी हवा सुटली, तर हा एक्सपिरियन्स परत कधी? रस्त्याच्या मधोमध गाडी गरम झाल्यामुळे थांबवली आणि आपण एन्जॉय करतोय Maggi. Good morning friends, welcome to the new vlog. झाली आहे सकाळची वेळ, पूजा बनवते नाश्ता. काय बनवते?
Omelette bread.
Bhavya अजूनपर्यंत झोपली आहे, सोनी गुटी फ्रेशअप होतात आहे. नाश्ता बनवेल, त्यानंतर पूजा आज ऑफिसवरून पूजा कधी येणार आहे?
मी लगेच येणार एका तासात.
1-1.5 तासात पूजा लगेच येणार आहे. सॅटर्डेचा दिवस आहे फ्रेंड्स. रेफरन्ससाठी आपण डेट ॲड करू ब्लॉगच्या स्टार्टिंगला किंवा अधूनमधून मेन्शन करू डेट, बट करू. तर आज आहे 4 मे friends, this is Saturday. तर त्यामुळेच पूजा आज लवकर येणार आहे ऑफिसवरून. आई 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 आई, पूजा सांगायचं तरी पूजा गरम गरम आहे.
बोलत होते मी. लगेच आलास नाही.
सांगायचं तरी मी पकडलं कसं.
सर राईस एकच बनव, टेन्शन कर, मग आपण आपला तयारी करू. चाय सांडला.
पूजा एवढं काय पळत येते घाबरण्यासारखं यार. तर झोप कंप्लीट करून कोणतरी उठलंय आता मगाशी. पप्पी दे मला.
काय प्रॉब्लेम आहे?
पप्पी दे.
ए आगाव, मला पण दे.
मला दे. नेहमीच आहे, ही नाश्ता करतच नाही, फक्त चहा बटर आणि टोस्ट खाते आणि पळते ऑफिसला. आहे. हा बाय. पूजा आली आहे घरी फ्रेंड्स लवकरच. सो आपण काल पेरूचा फ्लेवर मागवलेला रिअल ज्यूसचा, तर
उलटा करायचा पहिलं काढ नको बाबा.
नाही, ट्राय कर, चांगलं आहे, चांगलं आहे, टेस्टी आहे. मग पेरू पिल्यासारखंच वाटतं. चांगलं आहे ना?
तुला देव.
मी तर डिस्काउंट मध्ये होतो म्हणून मागवलं होतं फ्रेंड्स. तर आहे चांगली टेस्ट.
मीठ आणि चाट मसाला टाकला तर चालेल काय?
काय नको. आत्ताच जस्ट बेल वाजली, म्हणजे सोनी आणि पूजा घरी आले. दोघी बाहेर गेला होता मार्केटमध्ये. काय विकायला गेलेलं रे? ताडगोळे. ताडगोळे विकायला गेले.
किती गरम होत आहे बघ, किती घाम आलाय.
हा बेटा, हा मम्माने हिला पण टिक्का लावला, मम्माने गुड्डीला पण लावला, त्या मावशीला पण लावला, सोनीला पण लावला. आणि इथं प्रार्थना पूर्ण झाली आहे, आपण निघतोय आता बाहेर friends.
हे नाही घ्यायचंय?
काय?
गाडी बिडी.
कार, मग कार घ्यायचीच आहे.
मग घे.
कशात? बॉक्स तर फेकून दिलास काल.
अरे मग घे ना, गाडी
डिक्कीत आहे ना, डिक्कीत जागा असेल ना.
निघालो आहोत फ्रेंड्स आपण पुण्याला. आपण चाललोय कारने, उबर बुक केली आपण आज. पटकन येऊन सगळे खाली निघाले, नाही तर लिपस्टिक लावायची काही. बाकी साधंच निघालो फ्रेंड्स. मी तर घरातली आपली हाफ पॅन्ट. असं मग आपण उबरनी चाललोय, कारमध्ये तर जेवढं कम्फर्टेबल वाटेल तेवढं. काय
बिस्किट.
सारी दुनिया का बोझ हम उठाते हैं.
बस सगळ्या
सामान आतमध्ये ठेवून घेऊ डिक्कीमध्ये. भाव्यासाठी पूजा गेले बिस्किट आणायला, कारण की भाव्या मधल्या रस्त्यामध्ये जर रडायला लागली किंवा काही तिला बोर व्हायला लागलं तर आपण काहीतरी तिला भरवण्यासाठी आपण काम करू. मी पण जाऊन येतो, बघू अजून काय दुसरा टाइमपास घेऊ शकतो का रस्त्यात खाण्यासाठी. किती वेळ रे?
65 गुगल पे करला.
हा ठीक आहे, बघू आपण लोणावळ्यामध्ये मध्ये थांबायचा प्लॅन तर केलाय, काहीतरी वडापाव वगैरे खाण्याचा.
मोबाईल. तो काय बोलतोय?
हा काय नाही, तर थांबलाय तो फोनवरती, आपल्यासाठी वेट करतात. हे असं काय ना काहीतरी फ्रेंड्स ऍड होत जाते. आता निघायच्या टायमाला पण इतकी घाई गडबड झाली. कपडे, आंघोळ, हे ते सगळं सगळं, भांडे धुणे, कॉफी, चहा.
हा, मला मला तर काही हॉल्स पाहिजे होता, हॉल्स.
कशाला बर्फाचे गोळ्या खाते का?
थंड थंड. अरे, सगळे जाऊन आलेत ना. बबडी टाटा. टाटा बबडी.
अरे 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 सोने कशाला तसा. इथून बाहेर निघाले फ्रेंड्स दादरला. Bye bye. Journey started friends. बरोबर आपण 5:30 वाजता निघतोय. काय वाटतं कधीपर्यंत पोहोचतो?
10.
नाही रे, 8:30,
5:30 ना? 9:30, 9, 9:30.
सोनी
10 वाजणार.
8:30, 8:30, 9.
कोणाकोणाचं काय? मी 10 बोलते.
थांब, मी करेक्ट सांगू का? 9:45, 9:30 पर्यंत आपण पोहोचतो.
मी 10 बोलते.
मला वाटतंय 8:30, 8:45, 9, 9, जास्त.
मग तरी हरली, मग तरी
बरं ठीक आहे, काय
9,
हरली.
भेटणार काय बरोबर बोलणार
जास्तीत जास्त 9.
8:30, 8 ते 9च्या मध्ये पोहोचू आपण. पण नाही, जर आपल्याला तिथं जर लोणावळ्यामध्ये घाटात जर भेटलं तर मग
आणि बरोबर मग 11 वाजता.
हे असं नाही हा. एकच काय ते सांगायचं.
पण काय भेटणार बाबू? बरोबर ज्याचं असेल त्याला, ज्याचं बरोबर असेल त्याला काय भेटणार?
हा
लोणावळ्यामध्ये थांबणार आहे ना तो.
भेटणार. बुगू काय, बुगू किती वाजता पोहोचणार बेटा आपण? हा व्हेरी गुड, व्हेरी गुड.
हिला ह्यांना विचार.
विंडोज वगैरे सगळ्यांनी ओपन केलेत का? कारण की गुड्डीला उचलवायचा थोडंसं बंद गाडी असल्यावरती आणि सोनीला पण असं
मला असं ते वासाने होत होतं, पण आता गरमच हवा आली डायरेक्ट.
बरं झालं, तेच बोलतो, तेच पाहिजे आता.
मला ना असं वाटायला फील येतोय की आपण गावाला जातोय.
जस्ट ट्रॅफिक आहे आता इथून निघता निघता 7 होणार आपल्याला मुंबईमध्ये.
7 वाजणार आहे. डब्बा.
भेटला. कशाला पूजा?
हर्ष लावायचं, हर्ष. हर्ष. आणि पूजा, पूजा, पूजू, पूजू, पूजू कुठे? पूजू, पूजू.
पूजा, ते जेवढे पण पैसे आहेत भाव्याच्या पर्समध्ये ते मी ठेवले तुला, ते इथे दे, सुट्टे लागतील आपल्याला.
ते माझे आहेत, माझे आहेत. ते मला पण लागणार आहेत.
तुला कशाला लागणार आहे? वडापाव जाऊन मी आणणार आहे उतरून. बघू बेटा, मम्माकडून घे, मम्माकडून घे पैसे.
मम्माकडून घे.
नाही, राहू दे.
घे बेटा, घे. घे बेटा, मला दे, मला दे. नको चॉकलेट, नको बेटा, नको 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 बेटा, नको. ब्लूटूथ कनेक्ट करून आपण गाणे प्ले करतो फ्रेंड्स कारमध्ये. हा,
स्टॉप कर, स्टॉप कर.
काय काय घाला गाडी आडू घालले तुम्ही आता?
त्या बसवाल्याने मध्येच बस घुसवली राईटला.
हा, पंचायत पोलीस आता घेईन आहे गाडी आडू नाही चालत. काय काय थांबव तापड लागले.
तो बसवाला आहे ना, सारखा फास्ट जातोय ना, ह्याला जाऊ नाही देत.
हा. नाही नाही नाही, मगाशी पण. अच्छा, हा तोच आहे वाटतं.
तोच आहे, तोच आहे.
तोच आहे ना तो. हायवेवरून येत होतो तेव्हा 2-3 वेळा असा इन्सिडेंट झाला की यांनी गाडी एकदमच बाजूनी नेली, न पुढं पाठी बघताना काय त्यांनी एकदम बाजूबाजूनी गाडी नेली आणि इतकी फास्ट नेली की आपली गाडी 2-3 वेळा ब्रेक दाबून डॉच झाली होती आतमध्ये गाडी मगापासून. अरे 2-3 वेळा डॉच झाली गाडी, माहित नाही आता गुड्डी पण झोपली होती, हे पण झोपले होते, पण आपण बघितलं गाडी इतक्या इतक्या बाजूने नेली त्यांनी बस.
ये खाली, ये खाली. काय काय करणार? ये खाली, ये. ये खाली. काय करणार तू? ए? खाली ये. काय करणार काय बोल. पंचायत बाहेर नाही आलो. आम्हाला काही नाही. 11 बाशी गाडी फिरतोय लावड्या. हे बघ, सगळेच वार आहे.
दोन वडापाव.
गुड पूजा, तू 2, सोनी
वडापावच चांगला. हा, चालेल काय पण.
वडापाव ऍक्च्युली चांगला आहे. तेच आपण गाडीमधून उतरलोय, तो म्हणजे 5 मिनिटासाठी त्यांना थांबवायला सांगितले. आपण पटपट जाऊ आणि लास्ट टाइम इथून एकदा वडापाव ट्राय केला होता. दुसरं काहीच इथे तिथे बघणार नाही, डायरेक्ट जाऊन आपला जो टार्गेट आहे मेन वडापावचा, ते आपण वडापाव घेऊन जाणार आहे पटपट. HP petrol pump आहे, तर या साईडनी इथून हे हॉटेल लागतं भैरवी, तर इथूनच घेतला होता. होप सो वडापाव असेल आणि खास करून गरम असला पाहिजे. हे वेगळं आहे काहीतरी पाव पॅटीस आणि वडापाव नाही आहे. वडापावला टाइम आहे का दादा? वडापावला टाइम आहे? अरे अच्छा, भेटेल वाटतं, 2 मिनिटात भेटेल वाटतं वडापाव. Thank you. Vada pav पण आले आपले तितक्यातच. पार्सल आहे हा सगळं. हां, 6 वडापाव, एक समोसा पाव आणि एक पाव पॅटीस.
बिल चाहिए क्या?
हाँ.
बिल दूं?
हाँ, ते नहीं रहने दो, चलेगा. क्या उसका?
अच्छा, असं सेपरेट सेपरेट दिलं होतं. मला वाटलं ते पावामध्ये टाकून देतील वडापाव. हे वडापावसाठी पाव पॅटीस काय ना ते एकदा ट्राय करायचं होतं, त्याच्याच ट्राय करण्याच्या हेतूने घेतलं आपण. समोसा और पाव पॅटीस दोनों भी. मिरची दे दो थोडा एक्स्ट्रा, थोडं ज़्यादा दे दो, कारण की मिरची नसली तर आपल्याला काय जास्त मजा नाही ना. Thank you. तर जस्ट एक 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 तर जस्ट आपण ट्राय करायला घेतले रिक्वेस्ट करून, तर त्यांनी दिलं पण आहे. जर ह्याची पण टेस्ट आवडली तर नेक्स्ट टाइम इथून ट्रॅव्हल करत असताना आपण हे पण नक्कीच ऑर्डर करू. पण आत्तासाठी गाडी थांबवली आहे तर आपल्याला लकीली आपण पोहोचलो पण अशा टाइमला जेव्हा वडापाव संपले होते आणि नवीन नवीन वडापाव बनत होते, तर एकदम गरम गरम वडापाव भेटलेत आपल्याला. आता जस्ट एक पाण्याची बॉटल घेऊन जावी लागेल. पाणी प्यायसाठी कोक आणि भाव्यासाठी आपण लस्सी घेतली. तर जस्ट हॉटेलवरून इथं आपण थांबलेलो 1 मिनिटाच्या डिस्टन्सवर, पटपट आपण बसलो.
नाही, थांब थांब थांब, मम्माचं होऊ दे, होऊ दे, थांब.
हा थांब, हो बाबा थांब.
ए बाबड्या, असं नाही करायचं.
वडापाव घेतले, ते पाव पॅटीस घेतले. पाव पॅटीस नाही का ते ट्राय करायचं होतं ते, आणि एक समोसा पाव होता.
हा, चलो खायचं.
पाव पॅटीस म्हणजे तर पॅटीसच असतं ना रे.
नाही अरे नाही का वडापाव ज्याला वरतून बेसन लावतात ते वाला,
अरे कटलेट.
अच्छा.
त्या टाईपचे वाटतं ते.
उलटा उलटा वडापाव.
हा, चल खायचं.
हा
It's okay वहिनी, मला समजलं.
कसं आहे भैया?
प्लेट देऊ तुला?
हा मला दे.
हे घे, मिरची भजी पण देतात.
तर एक मिरची भजी ट्राय करायला, एक वडापाव आणि एक साधी मिरची. त्या मिरच्या दे ना अजून मला तिखट.
भाव्याला दाखवायला.
दाखव, थांब बघू. हाय हाय.
गुड्डीला बघायचं माकड, आणि ती बोलते की इथे पहिला माकड बसून असायचे यार, म्हणजे या साईडला, बट माकड आता गाडीतच बसला. गुड्डी तर काय करणार, खिडकीच्या जवळ टिश्यू पेपर वापरत. खूप दिवसानंतर हे गाणं ऐकलं फ्रेंड, त्या टेम्पो मध्ये लागलं.
त्याला thank you म्हण जोरात.
कशातलं गाणं आहे पण हे?
रंग तेरा देखते.
हा, कशातलं गाणं आहे पण हे?
हा तो रामाचा पिक्चर त्याच्यातलाच आहे ना,
अनाडी पिक्चर, अनारी.
अनारिया.
बरं लक्षात आहे रामा.
शेवटी ज्या गोष्टीची थोडीफार चिंता होती फ्रेंड्स, आपल्या साईडच्या रूटने इथून पूर्ण ट्रॅफिक लागलेलं आहे. हे काय बाळा तुझ्याकडे? कुकू.
बघ.
हा कुकू, छान कुकू आहे. कुकूला वडापाव दिला बेटा? अरे वा वा वा.
का?
ह्याने पूर्ण अनारी.
अजून एक छान गाणं आहे.
बाबू, तुला जायचंय का?
रामा.
अरे नाही, खूप दिवसानंतर हे गाणं ऐकायला भेटत.
बाजूची सीट रिकामी आहे. सीट रिकामी आहे बाजूला.
भेट जमलं तर त्यांनी ऍक्सेप्ट केलं तर मी नक्की जाऊन बसेल खरं.
जा.
एक तर तशा गाड्यांमध्ये प्रवास मला आवडतो खूप. अजून आता third song friend, third song, same van, same गाडी.
हा, तेच आहे, ते दुसरंच आहे.
दुसऱ्या गाण्यामधलं हे कडवं होतं. तर थोड्या वेळेसाठी फ्रेंड्स, भावी आता आपल्यासोबत आले पुढे. चुपचाप बसणार ना? हाय, काय आलं? छान गाण्याचं कलेक्शन आहे त्यांच्याकडे.
तोच आहे, तोच आहे, तोच आहे.
सेम आहे, सेम आहे. मस्त ऐकून ऐकून त्यांचा टाइमपास होत असेल एवढ्या ट्रॅफिक मधून पण, कारण की थोडंफार ऐकायला भेटते, पण आपला पण ते ऐकून चांगला टाइम स्पेंड होतो. मी पण ट्राय करतोय सेम गाणे युट्यूबवरती प्ले करायचे, बट मला इंटरनेटच नाही भेटत आहे. हा एक ब्रिज, त्याच्यानंतर नेहमीसारखं ट्रॅफिक भेटणार नाही आपल्याला जास्त. तर घाटांमध्ये फ्रेंड्स हळूहळू थांबत थांबत गाडी जे की नाही का म्हणजे आली ट्रॅफिकमधून, त्यामुळे थोडीशी गाडी तापली वाटतं, म्हणून त्यांनी जस्ट गाडी थोडा वेळ थांबवली. हायवे साईडला थांबलं तिथं पण बॉईल अंडा, परत दुसरं काही पाण्याची बॉटल वगैरे सगळं. मॅगी पण अवेलेबल आहे इथं, तर होऊ शकतं मॅगी गरम गरम एकदम.
छान आहे.
तर असं कधीतरी नक्की प्लॅन करू आपण. आता दिसेलच, एक महिना थांबा फक्त, दिसतीलच अशा गोष्टी ज्याच्यामध्ये आहेच बरेचसे प्लॅन्स. जस्ट दिसेल लवकरच तुम्हाला. अशा सगळ्या ठिकाणी तर आपल्याला फिरायला इतकं आवडतं ना की काय सांगू. या ना बाहेर.
तिला घे बाहेर.
मी येऊ का?
राहतोस काय मग बोललो.
हा, मला राहायला आवडेल. मी तर गाडी थोडीशी गरम झाली फ्रेंड, जसं मगाशी म्हटलं, तर थोडंसं कूल डाऊन करायला.
पहिल्यांदा असं हायवेवर उतरलाय खाली.
मस्त वाटतंय पण है ना.
हा ना, राहायला पाहिजे.
हा.
काय?
काय खायचं? मॅगी घेऊया.
कुठे आहे मॅगी?
ते बघ काय
अरे लोणावळा विचार ना त्याच्याकडे काय आहे.
टेस्ट माहित नाही ना.
मॅगी आणि बॉईल अंडे आहेत.
बॉईल अंडे काय करायचे?
मग काय खाणार? मॅगी घेऊ एक, टेस्ट करूया.
खाणार तुम्ही लोक?
टेस्ट करूया एक.
टेस्ट टेस्ट
एकच घे.
काय करूया, काय करूया, काय करूया, काय करूया?
एक घेऊया मॅगी टेस्ट करायची. हाच तर सध्यासाठी जस्ट एक मॅगी बोललो आपण. 50 रुपीज पर प्लेट आणि साधीच असणार आहे, मसाला वगैरे नाही आहे. म्हणजे आपल्याला एक्सपिरियन्स भेटतो एवढा चांगला, तर काय आता काय पाहिजे? दुसरं काय घ्यायचं आहे का?
किती रुपये आहे मग?
हा, 50 रुपीज वन प्लेट.
यो हा हर्ष, पागल बिगल झालायस का?
अरे पूजा, लोणावळ्यामध्ये आपण रस्त्याच्या मधोमध, हायवेच्या मधोमध थांबलोय आणि थोडीशी थंडी हवा सुटली, तर हा एक्सपिरियन्स परत कधी?
अरे ठीक आहे एक्सपिरियन्स, घरी 10 असे पॅकेट आणून.
ठीक आहे पूजा, मजा, ह्या गोष्टींची मजा घ्यायची असते. किती वाजले आता?
कोण हरलं? 8:30चे बोललो होतो ते हरले.
मी तर बनलेलो 10:30.
9:45, 9:30, 9:45 आणि ट्रॅफिक लागलं तर 11.
पलीकडची करू नये बंद, नको बाबा.
Cream roll सुबुडी, क्रीम रोल पूजा.
नाही, नको हर्ष.
काहीच नाही का, कोणत्याही गोष्टीला नाही बोलतात का असे ना.
फ्लॅश बंद कर ना.
मी असं वाटतं मला एक टीम बनव ज्यांना ना खाण्यासाठी पण इच्छा असेल आणि फिरण्यासाठी पण, आणि त्या टीम सोबत जे असं फिरेल ना.
क्रीम रोल, क्रीम
मला ते क्रीम रोल पण आवडतच नाही अजिबात, त्याच्यामुळे नको.
तू आत बस, तुला बाहेर कोणी बोलवलं? हा
टीम तुझी बनते इथे तोपर्यंत खाण्या फिरायला.
नाही, मी बनवणार आहे लवकरच एक टीम बनवणार आहे. हा देतो मी, देतो. एक चमचा देता का एक्स्ट्रा?
ये गरम है, गरम हो जाएगा.
चमचा देता का? चमचा thank you. ते विचारतात कशाला थांबले. तर ऍक्च्युली आपल्यासाठी थांबले ते. तर पोलीस ऍक्च्युली विचारत होते गाडी का थांबवली, त्यांनी सांगितलं ते असं असं आहे.
त्याच्यात ना कांदा Tomato काय पण नाही टाकलंय.
आणि कितीला आहे ही?
50.
50 रुपये.
अरे ठीक आहे रे, हायवेला.
पाणी वगैरे त्यांनी त्याच्यात टाकलंय.
ठीक आहे ना, ठीक आहे ना, छुपा छुपा.
तू पण भाव्या. तर फ्रेंड्स, रस्त्याच्या मधोमध गाडी गरम झाल्यामुळे थांबवली आणि आपण एन्जॉय करतोय मॅगी.
स्पून अजून एक आणजा ना.
हा ऊन तेवढाच आहे रे.
स्पून आणजा ना.
कशी
खाल्लीच ना अजून.
मॅगी ऍक्च्युली टेस्टी आहे फ्रेंड्स, आणि गरम गरम आहे, त्याच्यामुळे अजूनच जरा जास्त चांगला फील येतोय खायच्या टायमाला.
विचारतोय ना मॅगी कशी आहे. मॅगी सारखी मॅगी आहे, बर्गर थोडी लागणार आहे त्याचा. मला नको, तुम्ही खावा. बोला कोणीतरी खावी.
थोडी खा का?
हा ना.
खा ना. थंड झाली हर्ष.
नाही, हे काय गरम गरम आहे बा, अजून वास निघते.
अंधारवाला प्रवास आवडतो, चांगलं वाटतं असं.
मला पण ऍक्च्युली छान वाटतंय.
आता गाडी निघणार.
पूर्ण बाजूने अंधार, ट्रक आणि हा, आणि ते पण हा हायवे प्रॉपर लोणावळ्याचा.
फक्त लांबचा पाहिजे खूप. ते पण तिकडे कुत्रा आहे, त्यांनी पाळणारा कुत्रा.
एवढंच की फक्त ट्रकवाले थांबले का, दुसरं कोणी थांबलं नाही अजून. तर आपण प्लेट रिटर्न करून येऊ त्यांना. त्यांच्या इथे पण थोडीशी गर्दी झाली आता, थोडीशी गर्दी जमा झाली आणि ट्रक पण थांबलेत खूप सारे.
थांब, पाणी देते.
आता काय बाबा बाळा,
थोडासा इंटरेस्टिंग आणि मजेदार पॉज नंतर we have started the journey again.
Harsh, पाणी आहे.
अरे ते त्याच्यासाठी थांबवले, ते इलेक्शन ड्युटी आहे ना, ते इलेक्शन ड्युटीमध्ये चेक करतात गाडीत पैसे वगैरे आहेत का, ते त्याच्यासाठी इलेक्शन ड्युटी आहे ना. मला वाटलं सीट बेल्ट वगैरे लावून आलाय मी पण आणि त्यांनी पण, त्याच्यामुळे काय वाटत नाही. ते ह्याच्यासाठीच आहे इलेक्शन, ते इलेक्शन ड्युटीसाठी.
आपण इथे पोहोचलोय.
कितीला पोहोचलं दाखव?
9:45.
9:45, 9:45.
हा 9:40. तर आपण बोललोच होतो की 9:45 पर्यंत पोहोचू.
कोण बोलला होता?
मी
ए हर्ष, तिला पटकन चप्पल घाल.
एक मिनिट.
सामान काढून झालं बाहेर फ्रेंड्स आणि आता time to say bye bye to the car. Finally पोहोचलोय पुण्याला. आता इथून फ्रेशअप वगैरे होऊ, घरी जाऊन थोडा आराम करू.
माझा मोबाईल.
चलो बाय. उद्या आहे काहीतरी प्लॅन अप?
चप्पल काय धरती, चप्पल काय?
काढ ना.
Thank you मामी.
स्प्राईट ना. कसं होतं ट्रॅव्हल?
चांगलं. आज एवढं दमल्यासारखं नाही झालं.
मजा वाटली ना, है ना बेटी?
त्याने पण मस्त थांबवत थांबवत आणले.
खरं मजा आली फ्रेंड्स या ट्रॅव्हलमध्ये, कारण की आपण दोन ठिकाणी थांबलो. जे मनात होतं लोणावळ्यात थांबून वडापाव खायचा, थांबून नाही खाल्ला पण गाडीमध्ये खाल्ला, बट तरी लोणावळ्यातलाच खाल्ला. हा पूजा, तुला काय झालं? शॉक का झाले?
दमले हर्ष.
हे नवीन काय? कारमधून बसून आल्यावरती आता चालू केली ही कार आणि रिमोट कंट्रोल पण.
चालू का नाही होत आहे?
सेल टाकलेत का जरा पहिला ते बघ.
सेल तर आहेतच.
बघ.
हे बघ, आहे सेल.
खेळत बसू आता ही वाली कार, नंतरला जेवून घेऊ, फ्रेश वगैरे होऊ, जेवून घेऊ. फ्रेंड्स, भेटू आपण उद्या लवकर नवीन ब्लॉगमध्ये. इतका वेळ दिला ब्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. Thank you so much for watching. Take care, bye bye.
Bye bye.
का ओरडते बेटा जरा? टाटा करा, टाटा. अरे हे ना, आपल्या फ्रेंड्सला बाय बाय करा. बाबा खूप बिझी झाली आहे कॅट सोबत खेळायला. <laughs> ती घाबरायलाच लागली त्या गाडीला. उलटा वडापाव ना?
पॅटीस नव्हता तो.
तिथं पाव पॅटीस लिहिलं होतं. वडापाव एकदम भारी होता लोणावळ्यातला. समोसा समोसा दिला त्यांनी, पाव नव्हता दिला. जाऊ द्या, समोसा पण नॉर्मल ठीक होता. बट पॅटीस पाव बोलून जे म्हणजे वडापाव, उलटा वडापाव ना, ते नेक्स्ट टाइम तरी ट्राय नाही करणार. आता इतरांना त्याची टेस्ट आवडली असेल, but I would prefer vada pav.